नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घोसाळ्याच्या भज्या. घोसावळा मिळतात आता पावसाळ्यामध्ये, घोसावळा येतात, ते फक्त सीझनमध्ये येतात. त्या घोसावळ्याच्या भजी कसा बनवायचा ते पाहूयात. खायला एकदम भन्नाट लागतात. अशी ही घोसावळ्याची भजी तुम्हीही नक्की ट्राय करा. तर चला तर सुरुवात करूया. इथे इथे आपण घोसावळे आणलेले आहेत पाव किलो, त्यामध्ये तीन तीन घोसावळे आलेले आहेत, तर ते आपण घेतलेलं आहे तिथं. तर इथे आपण ह्या घोसावळ्याला धुवून घ्यायचं आहे. तर इथे एक पाटा घेतलेला आहे मी आणि घोसावळ्याला धुवून घेतलेला आहे. आता आपण घोसावळ्याचे शेंडी कट करून घेऊया आणि गोल गोल असा आकार देऊन कापून घ्यायचं आहे. आधी आपण सगळ्या घोसावळ्याचे शेंडी काढून घेऊया. इथे पाहू शकता मी आता याची शेंडी काढून घेते. ह्या साईडनं आणि ह्या साईडने टोकं दोन्ही काढून घ्यायचा, जेणेकरून गोल गोल असा कापायला सोपा जातो. कवळे असायला पाहिजे घोसाळे, म्हणजे एकदम छान होतात खायला, एकदम चवीचा हा असा लागता. तुम्हीही नक्की ट्राय करा. पडवळची भाजी पडवळची सारखीच असते, सेम पडवळ सारखीच असते, पण हे घोसावळाची आहे. घोसावळा एकदम भन्नाट लागतं. याची भाजी पण खूप छान लागते. याची भाजी पण अशाच पद्धतीने हे कापून गोल गोल असा कापून भाजीही बनवू शकता, एकदम खूप छान लागतं. तुम्हीही नक्की ट्राय करा. मग ते ही रेसिपी मी अपलोड करेनच, तेव्हा तुम्ही पाहू शकता. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने गोल गोल असा चाकूने मी कट करून घेतलेला आहे. पाहू शकता इथे संपूर्ण घोसाळे आपण गोल गोल असे कापून घेऊया. आणि अशाच नवनवीन recipes पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन recipes पाहण्यासाठी नोटिफिकेशनला ऑन ठेवा. जेव्हा मी नवनवीन recipes अपलोड करेन तेव्हा तुमच्यापर्यंत पोचतील. तर इथे पाहू शकता आपण संपूर्ण तिन्ही घोसाळे असंच गोल गोल अशा पद्धतीने आपण कापून घ्यायचे आहेत. अशा ह्या गोल गोल अशा संपूर्ण घोसावळ्या कापून घ्यायच्या आणि चवीला तर इतका भन्नाट लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि नक्की ट्राय करून कशीही वाटली तुम्ही नक्की सांगू शकता. इथे पाहू शकता गोल गोल अशा आपल्या घोसावळ्याचे काप तयार आहेत. तुम्ही इथे पाहू शकता खूप असं पातळही कापून घ्यायचं नाही.
अशा पद्धतीने आपण इथे कापून घेतलेलं आहे. ते आता आपण एका ताटमध्ये घालून घेऊयात. एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. आणि त्या घोसाळ्याला थोडंसं मीठ लावून ठेवूया, जेणेकरून मस्त असा मीठ खेचून घेतो आणि घोसाळ्याच्या भज्या एकदम भन्नाट बनतात. त्यामुळे आधी आपण मीठ लावून घ्यायचा, जेणेकरून पाणी जे असतील ते निघून जाईल. तर इथे मी संपूर्ण घोसाळ्याला लावून घेते मीठ. इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. पाणी पाणी जाईल आपल्या घोसाळ्यांमधून. तर इथे आपण हिरा बेसन घेतलेला आहे. इथे आपण हिरा बेसन घेतलेला आहे. आपण दीड वाटी इतका आपण बेसनचं पीठ घेणार आहे. तर मी इथे असाच घालून घेते, माझा अंदाज बसलाय. तुम्ही वाटीने मोजूनही घेऊ शकता, कमी जास्त झाले तरी चालेल. त्यामुळे मी कमी जास्त पीठ घेते, राहिलं तरी त्यातून मिरची भजी बनवू शकते. त्यासाठी मी थोडंसं जास्तच घेतलेलं आहे बेसन. घोसाळ्याच्या भजीला खूप असं जास्त काही लागत नाही पीठ, तर आपल्याला किती लागतो तेवढाच आपण घेऊन बनवू शकतो. तर इथे मी ओवा घेते, दोन चम्मच ओवा घेतलेला आहे आणि एक चम्मच अशा हातावर घेऊन असे घासून घालून घेते ओवा. आता आपण मीठ घालून घेऊयात. एक चम्मच आपण मीठ घालून घेतलं. आता आपण सोडा वगैरे काही न वापरता हे भजी बनवायचं आहे. सोड्याची गरज नसते ह्या घोसावळ्याच्या भज्या आणि बटाट्याच्या भज्या ब-, बनवताना घोसावळ्याची गरज नस-, सोड्याची गरज नसते. तर हे अशा पद्धतीने हे बनवायचं, जेणेकरून मस्त कुरकुरीत बनतात आणि एकदम नरम असा होणत होत नाहीत, कुरकुरीत होतात. तर इथे आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित कालवं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे बेसन पीठाला. त्यातील गाठे जातील तोवर आपण हे बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता इथे आपलं बेसनचं पीठ तयारच होत आहे.
यात गाठेही राहिलेले नाही आहेत. आता संपूर्ण गाठी वगैरे जायला पाहिजे. मस्त जितका छान आपण बेसनचं पीठ तयार करतो तितके छान आपले भजी तयार होतात, हे कधीही विसरायचं नाही. आपण किती छान बेसनला व्यवस्थित आपण हाताने बनवतो तितके छान मस्त असे भजे बनतात. तर इथे पाहू शकता आपला बेसनचा पीठ तयार आहे. त्यावर आता आपण हे ताट ठेवून घेते आणि दोन ते तीन मिनिटासाठी हे बाजूला काढून ठेवायचं आहे. तर पाणी सुटलं की घोसावळ्याला आता आपण पिळून घेतलेलं आहे. पाणी जाईल त्याच्यातलं, त्याच्यातून पाणीही येतं. तर इथे पाहू शकता आपलं बेसनचं पीठ इथे काढून घेतलेलं आहे दोन मिनिटांनंतर. तर इथे एक कढई ठेवून घेतलं आहे, तेल गरम होऊ द्यायचं आहे. कढईमध्ये तेल घातला, तेलही गरम होऊ द्यायचं आहे. पाव किलो इतकं आपण तेल घेतलेलं आहे. जे आता घोसावळे आहेत ते घोसावळे आता ह्या बेसनच्या पिठात घालून घ्यायच्यात. अशा पद्धतीने थोडा थोडासा असं लावायचं आहे. बटाट्याच्या भज्याला आपण कसं बनवतो सेम तसंच, पीठ जास्त न लावता. इथे तुम्ही पाहू शकता पीठ अजिबात लागलेलं नाही. ह्या साईडने आणि ह्या साईडने असा डुबवायचा आणि अशा पद्धतीने हे घोसावळे एक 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 करून सोडायचा. एकदम भन्नाट चवीचे लागतात. तुम्हीही ह्या घोसावळ्याच्या भजी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडतील ही खात्री आहे माझी. त्यासोबत मिरची आणि कांदा असला की एकदम भन्नाट लागते. तर मिरची आणि कांदा हे दोन्हीही आपण ह्या भजीसोबत खायचं आहे.
जाऊ दे मग.
तर इथे पाहू शकता कढईत पुरतील तितके आपण घोसावळे पटापट पटापट सोडून घेणार आहे.
सर्वांनी ताट प्लेट घेऊन या भजी खायला.
तर इथे पाहू शकता उड आपले भज्या एक साईडने तळलेले आहेत तर दुसऱ्या साईडने आपण फिरवून घ्यायचं. खूप छान आणि कुरकुरीत बनतात. त्यासाठी आपण सोडाचा अजिबात वापर करायचा नाही. या घोसावळ्याच्या भजीही असंच करायचा आणि बटाट्याच्या भजीही सेम प्रोसेस आहे, फक्त बटाटा आहे आणि इथे फक्त घोसावळे आहे.
हा.
तर तुम्हीही ही घोसावळ्याची भजी अशाच पद्धतीने करून पहा आणि कशी होतात नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर इथे पाहू शकता आपले घो भज्या तयार आहेत. आता आपण हे भज्या काढून घेऊयात. घोसाळ्याच्या भज्या आपले तयार आहेत. पाहू शकता इथे अजिबात तेलही नाही पकडत. आपण सोडा घातल्यामुळे तेल पकडतो, पण ह्या भज्यात तेल अजिबात पकडत नाही. सोडा अजिबात वापरायचा नाही. तर अशाच पद्धतीने पीठ थोडंसं लावायचं आणि हे संपूर्ण भज्या आपण पुन्हा कढईत सोडून घेणार आहे.
हाय हॅलो नमस्कार सर्वांनी बोलत रहा.
पाहू शकता एक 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 असा पद्धतीने सोडायचा, जेणेकरून मस्त पीठ थोडं थोडंसं लागतो आणि छान कुरकुरीत पण होतात. एक एक असे वेगवेगळे सोडले की पटापट पटापट एकावर एक टाकलं की चिटकून जातात आणि त्याची चव बिघडते. तर मोकळे मोकळे बनवायचे आहेत, खूप असं चिटकून वगैरे घ्यायचं नाही आपल्याला, मोकळे मोकळे बनवायचे आहेत. पाहू शकता एक साईडला आपल्या भजी आहेत, एक साईडला तळू द्यायचं आहे. आता आपण पुन्हा दुसऱ्या साईडने तळून घ्यायचं आहे. एक साईडने तळलेलं आहेत, पुन्हा दुसऱ्या साईडने संपूर्ण घोसाळ्याच्या भज्या आपण पलटी मारून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता ह्या भजीलाही कलर आलेला आहे, एकदम छान कुरकुरीत होण्यासारखं जरा कलर या येऊ द्यायचं आहे. पटकन असं काढायचं नाही आहे, थोडंसं कलर येऊ द्यायचं आहे. कलर आला की एकदम चवीची लागतात. आधीच आपण काढून घेतलं की मऊ होतात आणि चव वेगळीच होते, त्यामुळे थोडंसं कड कलर येऊ द्यायचं. पाहू शकता इकडे कलर आलेला आहे आपला, अगदी सोनेरी कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे बनवायचं आहे. पाहू शकता हा ही भज्या तयार आहेत. अशी ही भज्या तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही bhaji recipe कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हीही तयार करून अशा पद्धतीने गरमागरम भज्या खा.
हाय दोस्ता, बोलत रहा सर्व मंडळी.
आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.